नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आमदार अपात्रता आणि सत्ता संघर्षाचा निकाल अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला असून सुरुवातीलाच खरी शिवसेना ही कुणाची हे मी सांगेन, कोणाचा पक्ष खरा हे ठरवण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्ष म्हणून मला असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. याच दरम्यान शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं आहे. दरम्यान एवढंच नाही तर भरत गोगावले यांचा व्हीप खरा मानण्यात आला असून सुनील प्रभू यांचा व्हीप अध्यक्षांनी नाकारला आहे, तर अध्यक्षांनी सर्वच आमदारांना पात्र देखील ठरवलं आहे. मात्र अध्यक्षांच्या या निकालानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अध्यक्षांना विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या रोषाला आणि टीकेला सामोरे जावं लागत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती हल्लाबोल करत संताप व्यक्त केला आहे. याबद्दल बोलत असताना शरद पवार म्हणाले, विधानसभा अध्यक्षांनी अगोदर शिवसेना कोणाची हा निर्णय दिला, त्यानंतर आमदार अपात्रतेबाबत निर्णय जाहीर केला, त्यानुसार सर्वच आमदारांना त्यांनी पात्र ठरवलं, त्यामुळे कोणाचाही आमदार अपात्र झाला नाही. ही बाब अगदी योग्य आहे, परंतु अध्यक्ष अशा प्रकारे निकाल देतील हे आम्हाला अगोदरच अपेक्षित होतं, कारण निकालापूर्वीच अध्यक्षांनी आरोपी असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घेतल्या. खरं तर देशाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असेल, निकाल देण्यापूर्वी न्यायाधीशच आरोपींना भेटतोय. एवढंच नाही तर हा निकाल लागण्यापूर्वी सत्ताधारी लोकांनी ठामपणे विश्वास व्यक्त करत निकाल आमच्याच बाजूने लागणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्यानुसारच आता हा निर्णय झाला आहे. त्यामुळे हे सगळं काही ठरून झालं आहे असं मला वाटतंय, असं म्हणत शरद पवारांनी अध्यक्षांवरती हल्लाबोल केला आहे. एवढंच नाही तर अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिल्याचं दिसून येतंय, त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरेंना सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल असं देखील शरद पवारांनी म्हटलं आहे. दरम्यान व्हीप बजावण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिलं तर व्हीप देण्याबाबत पक्ष संघटना महत्त्वाची असं कोर्टाने म्हटलं होतं. त्यामुळे येथे सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्त्वे डावलण्यात आले आहे. आता ठाकरेंना कोर्टात जावं लागेल आणि अध्यक्षांना चपराक द्यावे लागेल असं देखील पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष कोणाचा हा निर्णय दिला निवाडा नसून राजकीय निवाडा आहे असं म्हणत शरद पवारांनी एका वाक्यातच विधानसभा अध्यक्ष आणि सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता शरद पवारांच्या या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.